हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अमिताज फॅशन या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता सकाळचे वाजले आहेत 9:45 आणि इथं माझं कटिंगचं काम चालू आहे. घरातली सगळी कामं उरकून घेतली आज लवकर आणि इथे मी करत होती कटिंग आणि एक टॉप मला शिवायचा होता, तो मी इथे कटिंग करून घेतलेला होता आणि एक ब्लाऊजही शिवायचा होता. जो टॉप मला शिवायचा होता तो अर्जंटमध्ये द्यायचा होता, म्हणजे दुपारी 12:30पर्यंत तो द्यायचा होता, म्हणून मग तो कटिंग करून घेतला. आणि इथे बघू शकता तुम्ही माझी मेजरमेंटची वही आहे, सगळे मेजरमेंट याच्यावर लिहिलेले असतात आणि त्याप्रमाणे मग कटिंगच्या वेळेस ती वही मी घेऊन बसते. आणि आता हा पूर्ण ड्रेस मी कटिंग करून घेतलेला आहे. कॅनव्हासमधून गळे कट करून घेतलेले आहेत आणि कॅनव्हास लावून गळे तयार करणार आहेत. तर सकाळचं वातावरण अगदी प्रसन्न असं झालेलं आहे आणि पावसाची थोडीशी रिमझिम आमच्याकडे चालू आहे. तर असं हे सकाळचं वातावरण आहे आणि आज सकाळी सकाळी कामाला सुरुवात केलेली आहे. आणि इथं आता पहिले हा टॉप शिवून घेते आणि त्यानंतर मग मला एक ब्लाऊजही रेडी करायचा आहे, जो की उद्या मला द्यायचा आहे. तर तो ब्लाऊजही मी कट करून घेतलेला आहे आणि पहिले हा ड्रेस शिवून घेते आणि त्यानंतर मग तो ब्लाऊज शिवणार आहे. ब्लाऊजचा गळाही बॅकनेकला डिझायनर आहे, त्यामुळे तोही शिवण्यामध्ये बराचसा वेळ जाणार आहे. आणि हा जो टॉप मला शिवायचा आहे, ॲक्च्युली हा टॉप आहे, त्याला बॅकनेकला बोटनेक आहे आणि फ्रंटला डीपनेक राऊंडमध्ये आहे आणि त्याला पुढे थोडेसे आपल्याला पोटली बटन लावून डिझाईन तयार करायची आहे. तर असं सगळं मी कॅनव्हास तयार करून घेतलेलं आहे, गळे कॅनव्हासवर काढून घेतलेले आहेत आणि पोटली बटनही तयार करून घेतलेले आहेत आणि यानंतर मग हा ड्रेस स्टिच करायला घेतलेला आहे. तर जवळजवळ आता वाजलेले आहेत 9:45 आणि 12पर्यंत हा मला टॉप तयार करून द्यायचा आहे. कारण हा जो टॉप ज्या मुलीचा आहे ती बँड म्हणजे जे पथक असतं त्या पथकमध्ये वाजवण्यासाठी ढोल ताशा वाजवण्यासाठी जाते आणि त्या पथकाचा हा ड्रेस आहे. ड्रेस म्हणण्यापेक्षा टॉप आहे, खाली लेगीज आहे व्हाईट कलरची. तर हे अर्जंटमध्ये मला शिवून द्यायचं आहे आणि म्हणून मग ते सकाळी काल तिने आणून दिलं आणि आज सकाळी मग लगेच मी कटिंग करून घेतलं आणि तिला 12-12:30 वाजेपर्यंत तयार करून द्यायचं आहे. तर यासाठी मग आज बरीचशी कामं सकाळी लवकर उरकून घेतली घरातली आणि मग म्हटलं का चला आता आपण स्टिचिंगला बराचसा वेळ देऊ शकतो, कारण गणपती उत्सव आहे आणि बरीचशी कपड्यांची गर्दी आपल्याकडे झालेली आहे, त्यामुळे बराचसा वेळ हा स्टिचिंगसाठी द्यावा लागतो. एक दोन कामं घरातली बाजूला ठेवावी लागतात आणि मग जेव्हा आपलं स्टिचिंगचं काम पूर्ण झालं की मग जे आपल्या घरातलं काम असतं त्याकडे थोडा वेळ देता येतो. तर याच पद्धतीने मी आपली कामं करत असते. आणि मग इथे हा टॉप मी शिवायला घेतलेला आहे. कॅनव्हासवर पहिले गळे लावून घेते आणि कॅनव्हासवर गळे लावून घेतल्यानंतर मग ते मेन फॅब्रिकवर लावून घेणार आहे. तर चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेल आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओही बघत चला. बरेचसे व्ह्यू आपले कमी येत आहेत आपल्या चॅनेलवर, तर प्लीज चॅनेलला सपोर्ट करा आणि सबस्क्रायबर वाढत नाहीत आहे, त्यासाठीही व्हिडिओ तर बघत आहेत बरेच लोक पण सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करायला एक मिनटंही लागत नाही, तर सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओही बघत चला. तर चला, हा ड्रेस शिवून झाला की मी तुम्हाला दाखवतेच आणि बघूया आता यानंतर मग काय करायचं आहे ते. तर एक ब्लाऊज तुम्ही कटिंग करून ठेवलेला आहे, तुम्हाला स्टिच करायचं आहे आणि त्यानंतर जे ब्लाऊज आहे ते कटिंग करायचे आहेत आणि ते उद्या स्टिच करणार आहे. म्हणजे आज जेवढे कटिंग होतील तेवढे कटिंग करणार आहे आणि जेवढे शिवता येतील तेवढे शिवून घेणार आहे. म्हणजे उद्याचं काम थोडं हलकं होणार आहे. हा जर टॉप झाला माझा 12पर्यंत तर त्यानंतर मग तो जो ब्लाऊज मी कट करून घेतलेला आहे तोही मला शिवायचा आहे. तर बघूया आता कसं कसं आणि किती किती काम होतं आहे आणि त्यामध्ये जर लाईट गेली तर कामाचा सगळा सत्यानाशच होतो. म्हणजेच लाईट अधीमधी कधीही जाऊ शकते असं असतं, कारण पाऊस अजूनही थोडाफार पडतच आहे, पूर्णपणे असा उघडला नाही. तर आता कॅनव्हासवर गळा लावून झालेला आहे आणि माझा तो मेन फॅब्रिकवर मी लावून घेतलेला आहे. हा जो टॉप आहे तो 33 हाईटचा आहे, म्हणजे त्याची हाईट 33 इंच आहे आणि चेस्टला 35चा आहे, 38चा आहे आणि कमरघेर 35 आहे. स्लीव्ज याचे लाँग आहेत, 3/4 आहेत स्लीव्ज, 17 इंचाचे स्लीव्ज आहेत आणि बॅकनेक आणि बॅकनेक बोटनेक आहे आणि फ्रंटला डीप नेक आहे 6.5 इंचाचा. तर हा असा आपल्याला टॉप तयार करायचा आहे. आणि यानंतर एक डिझायनर ब्लाऊज आहे, तोही आपल्याला तयार करायचा आहे. तर डिझायनर ब्लाऊजची मी कटिंग करून घेतलेली आहे, त्याचाही गळा आपल्याला कॅनव्हासवर काढायचा आहे आणि त्याही कॅनव्हास कॅनव्हासचंही कटिंग करून घेतलेलं आहे मी. तर त्या डिझायनर ब्लाऊजचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवर नक्की मी अपलोड करणार आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज मी तो स्टिच करणार आहे, म्हणजे डिझाईन त्याची खूप सुंदर आहे. नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुम्ही तुमच्या ब्लाऊजवर त्या पद्धतीने डिझाईन करू शकता. इतका सुंदर तो गळा आहे. तर अशा पद्धतीने आता हा कॅनव्हासवर गळे लावून झालेले आहेत माझे. शोल्डर जॉईन करून बाही जॉईन करून घ्यायची आहे आणि बाही जॉईन करून झाल्यानंतर मग फिटिंग, आणि फिटिंग झाली का आपल्याला साईड कट करून घ्यायची आहेत. साईड कट झाल्यानंतर त्याला पूर्ण हात शिलाई करायला लागणार आहे गळ्याला मला, आणि मग तो प्रेस करून माझा पूर्ण टॉप रेडी होणार आहे. तर टॉप रेडी होता होता जवळजवळ 1 तास तर माझा गेलेलाच आहे, कारण त्याला फ्रंटला पोटली बटन करायचे होते आणि पोटली बटनसाठी बराचसा वेळ जातो. तर ड्रेस पूर्ण माझा शिवून झाला, पण मी त्याचा व्हिडिओ काही शूट केला नाही, कशा पद्धतीने ड्रेस तयार झाला आणि तो तुमच्याबरोबर शेअर करता आला नाही मला. तर अर्जंटमध्ये ती आली आणि तो ड्रेस घेऊन गेला, त्यामुळे शूटचं बरंचसं राहिलं. त्यानंतर मग एक जो मी तुम्हाला बोलत होती डिझायनर ब्लाऊज मी जो तयार केला तो या पद्धतीचा आहे. फ्रंटला प्रिन्सेस कट आहे आणि बॅकला या टाईपचा डिझाईन केलेली आहे आणि स्लीव्ज 9 इंचाचे आहेत आणि 32-30चा ब्लाऊज आहे हा. खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. कॉपर कलरची याला किनार आहे. खूप सुंदर अशी साडी आहे कॉटनची आणि या पद्धतीने त्याला मी गळा डिझाईन केला आहे आणि थोडीशी जी काट उरली होती तिला मधून कट करून तिला या पद्धतीने जॉईन केलेले आहे. तशा पद्धतीने आपला आज सुंदर एक ब्लाऊज आणि एक टॉप तयार झालेला आहे. यानंतर बाकीचं काम मी करणार आहे. आता दुपारचे वाजलेत 2:30 आणि दुपारचं जेवण वगैरे करून थोडासा आराम करून त्यानंतर कटिंगचं काम करणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा. Thank you.